नमस्कार, letsupp मराठीमध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. letsupp मराठीच्या या बुलेटिनमध्ये आपण जाणून घेणार आहोत दिवसभरातील 10 महत्त्वपूर्ण घडामोडी. यामध्ये आजच्या ठळक बातम्या आहेत ते म्हणजे पाऊस आणि पावसामुळे राज्यभर झालेल्या नुकसानीसंदर्भात. यामध्ये विशेषतः मराठवाड्यात शेतीचं आणि नागरी जीवनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्याचबरोबर आता अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने एक नवीन चक्रीवादळाचा इशारा देण्यात आला आहे आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणाऱ्या प्रभाग रचनेसंदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. चला तर मग वळूयात आजच्या दिवसभरातील 10 महत्त्वपूर्ण घडामोडींकडे. यामध्ये पहिली महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे 30 सप्टेंबरला कमी दाबाचे क्षेत्र अरबी समुद्रात प्रवेश करणार, त्यामुळे नवे शाहीन नावाचे चक्रीवादळ तयार होण्याचा अंदाज. परिणामी मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकणात अतिवृष्टीची शक्यता. पुढील 48 तास राज्यात अतिवृष्टीचा इशारा. हवामान खात्याने वर्तवली मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. पालघर, नाशिक, औरंगाबाद, जालना आणि जळगाव या 5 जिल्ह्यांना रेड अलर्ट. तर पुण्यासह मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सातारा, अहमदनगर, बीड, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, नंदुरबार आणि धुळे या 15 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी. मराठवाड्यात मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत. बीड, परभणी, बुलढाणा, औरंगाबाद, अकोला, नांदेड या जिल्ह्यांना पावसाने झोडपले, तर अतिवृष्टीने शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान आणि नागरी जीवन देखील विस्कळीत. मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. मंत्रिमंडळात सरसकट पंचनाम्यांची मागणी करणार आरोग्यमंत्री राजेश टोपे यांची माहिती. तर केंद्राने 7,000 कोटी मदत द्यावी अशी वडेट्टीवारांची मागणी. नागपूरहून नांदेडकडे जाणारी एसटीची हिरकणी बस यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेडजवळ मुसळधार पावसात थेट पाण्यात कोसळल्याची घटना. दोघांना वाचवण्यात यश, तर एकाचा मृत्यू आणि 3 जण बेपत्ता. घटनेची चौकशी केली जाईल, राज्यमंत्री सतेज पाटील यांचे आश्वासन. महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेमध्ये कोणतेही बदल होणार नाही, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. राज्यामध्ये होणाऱ्या महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायत यांच्या निवडणुका लक्षात घेता बहुसदस्यीय प्रभाग रचना करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला होता. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून राज्यसेवा परीक्षा 2019चा अंतिम सुधारित निकाल जाहीर. MPSCनं या संदर्भात परिपत्रक केलं जारी. विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. दुसरा समन्स आल्यानंतर परिवहन मंत्री अनिल परब आज ईडीच्या चौकशीला सामोरे. माझ्याकडून काहीच चूक झाली नाही, त्यामुळे मी चौकशीला सामोरं जातोय, अनिल परब यांची प्रतिक्रिया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या दृष्टीने पात्र नागरिकांना मतदार यादीत नावे नोंदवण्याची तसेच मृत, दुबार अथवा स्थलांतरितांची नावे वगळण्याची 1 ते 30 नोव्हेंबर 2021 या कालावधीत दिली मुदत.
पंजाबच्या राजकारणानं घेतलं वेगळं वळण. कॅप्टन अमरिंदर सिंग हे दिल्लीला रवाना, तर काँग्रेस नेते नवज्योत सिंग सिद्धू यांचा पंजाब काँग्रेसच्या प्रमुख पदाचा राजीनामा. तर या होत्या या दिवसभरातील 10 महत्त्वपूर्ण घडामोडी. यासारखेच नवनवीन बातम्या आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी letsupp app download करा. धन्यवाद.